बेटी बचाव बेटी पढाओ.
आलो आलो आलो.
सारखे प्रेम द्या, मुलीला अधिकार द्या, मुलासारखे प्रेम द्या. मुलगी वाचवा, लेक वाचवा, लेक घडवा, लेक वाढवा.
समोर जाऊन द्या गाडी.
बेटी बचाव बेटी
डाव्या हाताकडून काढून घ्या समोर.
मुलीला अधिकार.
ते टू व्हीलर वाले भैया,
मुलासारखे प्रेम द्या.
ये आप थोड़ा लेफ्ट साइड से निकालो गाड़ी. टू व्हीलर भाऊ, लेफ्ट साइडला काढून घ्या डाव्या हाताकडून. त्याने घुसू नका. बेटी पढाओ, बेटी बचाओ, बेटी पढाओ.
बेटी पढ़ाओ, देश में साक्षरता बढ़ाओ. बेटी बचाओ बेटी.
तर मुलगी आहे पारस, मुलगा आहे वारस तर मुलगी आहे पारस. बेटी बचाव बेटी पढाओ. बेटी बचाव बेटी पढाओ.
हो, आलो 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 आलो.
की थकवा नाही, तक्रार नाही की थकवा नाही. ही तर आहे भारताची नारी, ही तर आहे भारताची नारी. लेक वाचवा, लेक वाढवा, लेक घडवा. मुलीला अधिकार द्या, मुलासारखे प्रेम द्या, मुलगी वाचवा. बेटी.
ग्रुप फोटो घ्यायचा, ग्रुप फोटो. इथं पायऱ्यांवर म्हणजे वर खाली.
इथंच म्हणजे हातात हेल्मेट अशा पद्धतीने घ्यायचंय मॅडम. तो सोड, डाव्या हातामध्ये अशा पद्धतीने आपले हेल्मेट घ्या डाव्या हातात प्रत्येकीने आणि जसं होईल तसं उभं राहा प्लीज.
वर हाताने.
बेटी बचाव, बेटी बचाव, बेटी बचाव, जय हिंद.
अरे, इतकं खाली ना घेऊ ते, इतकं खाली ना घेऊ.
बेटी बचाव बेटी पढाव या कार्यक्रमाला आज 10 वर्ष पूर्ण झालेले आहे. त्या अनुषंगानं माननीय डीजी ऑफिस यांच्या आदेशानं छत्रपती पोलीस आयुक्तालय आणि त्यासोबतच छत्रपती SP ग्रामीण कार्यालय अशा दोन्हीच्या एकत्र संयुक्त उद्योगानं आजचा हा बाईक रॅली प्रोग्राम आयोजित केलेला आहे. दोन्ही घटकातील सर्व महिला अधिकारी आणि अंमलदार यांनी अत्यंत उत्स्फूर्तपणे सदर यारीमध्ये बाईक रॅलीमध्ये सहभाग घेतला आहे. त्याबद्दल मी सर्व महिला अधिकारी आणि कर्मचारी यांचे अगदी मनापासून आभार मानते. त्याचबरोबर बेटी बचाव आणि बेटी पढाव ह्या कार्यक्रमात 10 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल सर्व समाज माध्यमांना देखील आम्ही हेच आवाहन करत आहोत या बाईक रॅलीच्या अनुषंगानं की आपण देखील आपल्या मुलींना त्यांना वाचून, त्यांना सुशिक्षित करून, एज्युकेशन देऊन त्यांना त्यांच्या पायावरती आत्मनिर्भर करावं आणि मुलींना त्यांना सक्षम करून प्रत्येक मुलगी ही त्या घराचा वारसा आणि दिवा, वंशाचा दिवा असं समजून तिला वाढवावं, तिला जगवावं आणि हाच मेसेज आम्हाला सर्व समाजाला द्यायचा आहे. धन्यवाद.
रॅलीचे आयोजन कसं करण्यात आलं होतं?
रॅलीचे आयोजन माननीय पोलीस आयुक्त श्री प्रवीण पवार साहेब आणि त्यासोबत ग्रामीणचे पोलीस अधीक्षक श्री विनय कुमार राठोड साहेब या दोन्ही दोन्ही वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आम्हाला मार्गदर्शन केले. आम्हाला सर्व रोड बंदोबस्त जो आहे तो प्रोव्हाइड केला. त्यासोबतच सर्व मनुष्यबळ आणि महिला अधिकारी, अंमलदार या सर्वांना सुद्धा या रॅलीमध्ये त्यांनी सहभागी होण्यासाठी वेळ दिला. त्याबद्दल आम्ही आमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांचे अगदी मनापासून आभार मानतो.
रॅली कुठून कुठपर्यंत?
रॅली ही माननीय पोलीस आयुक्त छत्रपती संभाजीनगर कार्यालय येथून सुरू होऊन ती SP ग्रामीण कार्यालय या रूटवरती, जालना रोड या रूटनं आम्ही मूव्ह केलेली आहे आणि ग्रामीण कार्यालय येथे आम्ही समाप्त केलेली आहे.